नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपले आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आपण आज बघणार आहोत विदर्भात पोळा हा सण कसा साजरा केला जातो. तर विदर्भात मोठ्या उत्साहात बैल पोळा साजरा करण्यात येतो. बैलाची पूजा करून गावातून मिरवणूक काढली जाते. दरवर्षी श्रावण अमावस्येला बैल पोळा साजरा करतात. या दिवसाला पिठोरी अमावस्या देखील म्हटले जाते. या दिवशी बाजारातून पिठोळा विकत आणून पिठोऱ्याची पूजा केली जाते. पिठोरा म्हणजे हा एक कागद असतो, त्यावर देवादिकाचे, जीवतीचे आणि बहीण भावाचे असे महादेवाचे, गणपती बाप्पाचा असे भरपूर फोटो असतात आणि ते पूर्ण फोटो एका कागदावर मांडलेले असतात. तो कागद बाजारातून विकत आणतात आणि त्याची पोळ्याच्या दिवशी पूजा करावी लागते. त्याची पूजा झाल्यावर त्या कागदाला धूप, दीप, गंध ओवाळून दाखवून त्याला नैवेद्य अर्पण करावा लागतो आणि करदुडा देण्याची पद्धत आहे. त्या कागदासमोर करदुडा बाह्या अर्पण करतात. त्या कागदाची पूजा झाल्याच्या नंतर आपल्या मुलाची पूजा करून, मुलाचे औक्षण करून त्याला उदंड आयुष्य लाभण्याची प्रार्थना तिथे केली जाते. अशी विदर्भात प्रथा आहे. सर्व शेतकरी एकत्रित येऊन पोळा भरवतात. आकर्षक दिसणाऱ्या रंगबिरंगी बैल जोडी सर्वांचे लक्ष वेधून घेते. पोळ्याच्या दिवशी शेतात वर्षभर राबणाऱ्या बैलाला नांगरापासून आणि शेतीपासून आराम दिला जातो. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा एक मराठी सण आहे. ज्यांच्याकडे बैल नाही ते लोक मातीच्या बैलांची पूजा करतात. पोळा सणाच्या आदल्या दिवशी बैलांना आवतण देण्यात येते. पोळ्याच्या दिवशी ओढा किंवा नदीवर बैलांना नेऊन त्यांना छान आंघोळ घातली जाते. घरातील बालगोपाळांसह वृद्धांपर्यंत सगळे पोळ्याचा सण साजरा करण्यासाठी उत्साहित असतात. पोळ्याच्या दिवशी बैलांना शेतकरी रंगरंगोटी करतात. स्वतःच्या घरी पूजा झाल्याच्या नंतर बैलांना तेथील जवळच्या हनुमान मंदिरात नेऊन घेऊन जातात. दर्शन केले जाते. बैलांचा एखाद्या चौकात, सर्व बैलांना एखाद्या चौकात आणून सर्व शेतकरी गोळा होतात. त्या चौकात तोरण बांधले जाते आणि नंतर चांगल्या तयार झालेल्या बैलजोडीच्या मालकाला बक्षीस दिले जाते आणि पोळा फोडण्यात येतो. अगोदर आपल्या मालकाच्या घरी जातो आणि नैवेद्य घेण्यासाठी घरोघरी बैल फिरतात.
बैलांसाठी सर्व बायका पुरणपोळी बनवतात. आमच्याकडे पुरणपोळीसोबत ठोंबरा करण्याची पद्धत आहे. तर सर्व कार्यक्रम आटोपल्यावर बैलांना शेतकरी त्यांच्या जागेवर त्यांचे पूर्ण शृंगार काढून त्यांच्या जागेवर नेऊन बांधतात आणि दुसऱ्या दिवशी आमच्याकडे शिळा पोळा असतो. तर मंडळी, अशा प्रकारे सेलिब्रेट करतात पोळ्याचा सण विदर्भात. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.